शहर पोलीस ठाण्यात धुलिवंदनाच्या दिवशी दुपारी करवंद नाक्यावर होळीचा रंग बेरंग करणाऱ्या डीजेवर कारवाई केल्यानंतर हुल्लडबाजी व शांतता भंग करणाऱ्या 7 जणांवर गुन्हा दाखल केल्याची तपास अधिकारी महिला PSI Chhaya Patil यांनी प्रसार माध्यमांना दिली. होळी व धुलिवंदनाच्या आणि आदर्श आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी उत्साहात, शांततेत व नियमांचा भंग होणार नाही अशा पद्धतीने धुलिवंदन साजरा करण्याचे आवाहन करीत कोणतेही वाद्य वाजविण्यास व हुल्लडबाजी करण्यास मज्जाव करीत कारवाईचा इशारा दिला होता. मात्र धुलिवंदनाच्या दिवशी 25 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बंदोबस्तकामी दामिनी पथक, त्यात PSI Chhaya Patil, महिला police head constable Anuradha Dhakad, Nutan Sonawane, Roshni Patil व चालक पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर भील हे गस्तीवर असताना करवंद रस्त्यावर राहुल प्रकाश शेटे, चंकी उर्फ प्रितेश कैलास बोरसे, बॉबी सांखला, संकेत राजपूत, विक्की कैलास बोरसे, निर्भय कैलास बोरसे, डीजे मालक तुषार दिलीप चौधरी वय 27, सर्व राहणार शिरपूर हे विना परवानगी वाहनावर मोठे मोठे स्पीकर व वाजंत्री साहित्य लावून मोठमोठ्याने गाणी लावून वाजंत्री वाजवत असल्याचे आढळून आल्याने त्यांना मज्जाव केल्याने पथकाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांशी आरडाओरड करीत हुज्जत घातल्याने वाहन ताब्यात घेत पोलीस ठाण्यात जमा केले होते. या प्रकरणी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील यांनी फिर्याद दाखल केल्याने संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दामिनी पथकाच्या प्रमुख महिला PSI Chhaya Patil करीत आहेत. दरम्यान 26 मार्च रोजी सायंकाळी राज्य परिवहन अधिकाऱ्यांनी सदर वाहनाची तपासणी केली असून त्यांनी अहवाल दिल्यावर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती तपास अधिकारी PSI Chhaya Patil यांनी दिली.